वाशिम शहरामध्ये ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात संपन्न प्रतिनिधी शेख लतीफ नमस्कार मी भाग्यश्री महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये आपले स्वागत करते वाशिम शहरात मोठ्या उत्साहामध्ये इस्लामिक धर्माचे गुरु पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांचा जन्मदिवस म्हणून मुस्लिम समाज बांधव हा ईद ए मिला दुन्नबी उत्सव मोठ्या थाटात संपन्न करतात तसेच शहरातून मोठी मिरवणूक काढून सर्व समाज बांधव यात मोठ्या आनंदाने सहभागी होतात वाशिम शहरातसुद्धा मुस्लिम समाजबांधवांनी व इतरत्र सर्व धर्मीय समाजबांधवांनी या उत्साहामध्ये येऊन एकमेकांना शुभेच्छा देऊन या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले तसेच मुस्लिम समाजबांधव या दिवशी सरकार यामध्ये मरहब्बा असे नारे लावून जल्लोष करून हा जुलूस काढतात वाशिम शहरात हा जुलूस सौदागरपुऱ्यापासून सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक पाटणी चौक गोपाळ टॉकीज परत छत्रपती शिवाजी महाराज चौक गुरुवार बाजार नगर परिषद बागवानपुरा राजणी चौक येथे येऊन याचा समारोह करतात मुस्लिम समाज बांधवांनी या उत्साहाच्या दिवशी जागजागेवर पोहे सरबत पाणी जेवण व फळ वाटप करून तसेच येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाटसरूंची भूक तहान भागावी याकरिता केलेली व्यवस्था ही खूप प्रशंसनीय असते वाशिम शहरातील पोलीस प्रशासनाने ही या मिरवणुकीमध्येही आपली चोख व्यवस्था व कामगिरी बजावताना दिसत होते मुस्लिम समाज बांधवांनी कुठल्याही प्रकारची कोणालाही तक्रार नसावी याकरिता व तसेच शासनालाही आपला कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून चार दिवस समोर येऊन शनिवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा ईद ए मिलादुनबीचा कार्यक्रम संपन्न केला व तसेच मौलाना यांनी मुफ्ती सलमान अझहरी यांच्याबद्दल काय सांगितले हे पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आमचे प्रतिनिधी शेख लतीफ यांनी केलेले छायांकन व बातमी संकलन महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह करिता प्रतिनिधी शेख लतीफ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते भेटूया पुढील बातमी सत्रात नमस्कार دوسرا مسئلہ خصوص کہ بہت سارے علماء کرام کو بے قصور جنہوں میں ڈالا گیا اس کے لئے ایک نام ہے مفتی سلمان کا خریفہ جو ممبئی کے رہنے والے ہو پلشتہ سال سے آٹھ مہینے کا تنظر گیا انہیں جیل میں بے قصور ستایا جا رہا ہے تو ہم حکومت بے وقت سے مطابق کرتے ہیں کہ جو علماء بے قصور جیلوں میں انہیں جیل پر جائی حتا بڑھائے جہاں کرے اور دوسرا مسئلہ جو مساجد مداری سانتاؤں کو कोरा जा रहा है जबरदस्त रूस पर भी हो रहा है हम उसका भी खंडन करते हैं इस तरह की हरकत मुझे में ना करे शांति को बरकरार रखे तीसरा मसला है वक्त को तरमीम बिल हम इसके लिए मुखालिफत करते हैं हम ये चाहते हैं कि पूरे की हुकूमत हमारे पर्सनल ला बोर्ड के अंदर दखल अंदाजी ना करे इस के कानून नाफिज ना करे کیا, جتنا خون کسی اور مذہب نے نہیں بہایا دیش کے آزادی کے لیے اتنا خون مسلمانوں نے بہایا اپنا مسجد سے لے کر لاہور کی راش رکھی آپ حضرات اور حکومت وقت سے یہ مطالبہ ہے ہمارا کہ وہ ہماری مالک پوری کرے وسلم کو ہمارے علماء کو اور ہم او کی تزین سے دور رہے